नमस्कार मित्रांनो. राहुल गांधींचे उस्ताद, कारण गुरु म्हणता येत नाही, सॅम पित्रोडा, ज्यांनी या देशात संगणक वगैरे आणला, म्हणजे संगणक राहुल गांधींचे वडील राजीव गांधी यांनी आणला, सॅम पित्रोडा यांनी संगणक आणायला मदत केली, राजीव गांधींना सल्ला दिला. अगदी देशात जी दूरध्वनीची क्रांती झाली, क्रांती म्हणजे आधी दहा वर्ष लागायची ती, त्याचा कालावधी कमी झाला, याच्यातही ज्यांनी मोलाचं योगदान दिलं होतं ते सॅम पित्रोडा यांना अचानक वाटायला लागलेलं आहे की देशाच्या लोकशाहीवर घाला घालण्यात आलेला आहे, देशातली लोकशाही धोक्यात आलेली आहे. त्यांनी दावा केला की नुकतंच काही दिवसापूर्वी रांची, म्हणजे झारखंडची राजधानी रांची, इथल्या I I टीमध्ये म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये त्यांचं भाषण होतं आणि ते भाषण सुरू होत असताना, चालू असताना अचानक पोर्नोग्राफिक फिल्म, अश्लील चित्रफीत दाखवण्यात आली. आता कोणालाही वाटेल ही त्यांच्याच मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये विरंगुळा म्हणून त्यांनीच ती ठेवली असेल बघण्यासाठी आणि चुकून स्क्रीन शेअर करताना ही स्क्रीन शेअर करायची ऐवजी ती स्क्रीन शेअर केली असेल. पण त्यांचं म्हणणं होतं ही अश्लील चित्रपट, अश्लील चित्रफीत त्यांच्या संगणकातली नव्हती, त्यांच्या मोबाईलमधली नव्हती, तर कोणीतरी हे जे सगळी सिस्टीम आहे ती हॅक केली आणि सॅम पित्रोडांची खिल्ली उडवण्यासाठी, थट्टा उडवण्यासाठी कोणीतरी त्यांच्या लेक्चर दरम्यान अश्लील चित्रफीत दाखवली, ज्याच्यामुळे ते लेक्चरची म्हणजे ती चित्रफीत बंद करावी लागली. या देशामध्ये म्हणजे भारत देशामध्ये, हे अमेरिकेत असतात आणि ओव्हरसीज काँग्रेस म्हणजे काँग्रेसचा जो जगभरातला विस्तार आहे तो करण्यासाठी जे महत्त्वाची भूमिका बजावतात त्यातले सॅम पित्रोडा. तर त्यांचं म्हणणं होतं की या देशातलं, भारतातलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात आलेलं आहे. जर कोणी आपला विचार मांडत असेल तर त्याला अटकाव करण्यासाठी, त्याला अडथळा आणण्यासाठी अशा प्रकारे अश्लील चित्रफीत दाखवावी. ठीक आहे, तुम्ही समजून जाल, मी समजून जाईन, पण नंतर खरा गोंधळ समोर आला. सॅम पित्रोडा म्हणतात तसं झारखंडची राजधानी असलेल्या रांचीमध्ये I I टीच नाही आहे. म्हणजे I I टीत त्यांचं लेक्चर होतं रांचीच्या, पण रांचीमध्ये I I टीच नाही आहे. मग त्यांचं लेक्चर कुठे होतं? मग लोकांनी अंदाज बांधला की कदाचित सॅम पित्रोडांना पण थोडंसं विस्मरणाचा रोग जडला असावा, कारण आता वय झाले त्यांचं, दाढी वगैरे काळी ठेवत असले, केसाला कलप लावत असले, कधी कधी केस पांढरे दाढी काळी वगैरे असं असलं तरी वय झालं हे तर नक्की आहे.
आणि त्यामुळे रांचीला I I I T triple I T आहे, म्हणजे Indian Institute of Information Technology. आणि ते कदाचित गोंधळ झाला असावा. आपल्याकडे अनेक लोक मिलियन, बिलियन, लाख, मिलियन याच्यामध्ये गोंधळ करतात. म्हणजे उच्च शिक्षित लोकही कळतात, म्हणजे दहा लाख म्हणजे एक मिलियन हे पटकन त्यांना कळत नाही आणि तसा गोंधळ केलेला असू शकतो. म्हणजे I I T नाहीच आहे. जी ट्रिपल I I T आहे त्या ट्रिपल I I टीनी स्पष्टीकरण दिलं की आम्ही काही सॅम पित्रोडांना बोलवलंच नव्हतं. म्हणजे सॅम पित्रोडांना बोलवलं नव्हतं तर ते शंभर विद्यार्थ्यांसमोर लेक्चर देत होते. हे शंभर विद्यार्थी कुठले होते? एकतर हे शंभर विद्यार्थी या रांचीच्या संस्थेमधले काँग्रेस धार्जिणे म्हणता येईल किंवा काँग्रेसबद्दल प्रेम असलेले असे विद्यार्थी असतील, ज्यांनी देशात संगणक आणणाऱ्या सॅम पित्रोडांचं भाषण तिथे ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये जर अश्लील चित्रपट सुरू झाला तर ती सिस्टीम हॅक झाली का नाही झाली हे पुन्हा सिद्ध कोण करणार? का चुकून सॅम पित्रोडांच्याच संगणकातली गोष्ट बाहेर आली? बरं, ते जाऊ दे, ते बाहेर आल्यावर त्यांनी लोकशाहीवर धोका कसा? म्हणजे एकीकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे ज्यांना अश्लील चित्रफीत बघायचे त्यांनाही ते बघण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. म्हणजे समजा ज्याने एखाद्या कोणीतरी हॅकरनी ती हॅक केली आणि त्याला ती बघायची होती, लोकांना दाखवायची होती, दाखवली, म्हणजे ते खरं अभिव्यक्ती स्वातंत्र्य झालं. इथे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला कसा काय घातला गेला? आणि त्यामुळे सॅम पित्रोडांचा जो दावा होता अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, त्याचा टायर तीन ठिकाणी पंक्चर झाला. आता त्याच्यातनं खरं तर त्यांनी काहीतरी बोध घ्यायला हवा होता, पण सॅम पित्रोडा त्यांना फरक पडत नाही. अगदी आठवडाभरापूर्वी, नऊ दिवसापूर्वी अशीच घटना झाली होती. खरं तर तेव्हा त्याच्यावर व्हिडिओ करायला हवा होता, पण ते म्हटलं जाऊ दे, काय काँग्रेसला झाली कोणी गांभीर्याने घेत नाही तर सॅम पित्रोडाला कशाला गांभीर्याने घ्यायचं. साधारणतः नऊ दहा दिवसापूर्वी, म्हणजे जेव्हा राहुल गांधींनी संसदेत राणा भीमदेवी थाटात भाषण केलं होतं की देशाच्या जो मुकुट आहे जम्मू काश्मीर आणि लडाख, त्याच्यावरचा जो मुकुट, म्हणजे जम्मू काश्मीर देशाचं मस्तक म्हटलं तर लडाख हा त्याच्यावरचा मुकुट आहे, त्या लडाखचा चार हजार स्क्वेअर किलोमीटरचा भाग चीननी गिळंकृत केलेला आहे आणि मोदी सरकार सुखात आहे, त्यांना काही त्रास नाही याचा. राहुल गांधी असं बोलल्यावर सॅम पित्रोडा वक्तव्य करतात की चीन काही आपला शत्रू नाहीये. हे अशा प्रकारे मित्र शत्रू अशा प्रकारे बघण्याची सवय अमेरिकेला आहे. अमेरिका आपली परराष्ट्र नीती चीनच्या विरोधात उभी करत आहे आणि त्यामुळे अमेरिकेला वाटतं की जो आपला शत्रू त्याला संपूर्ण जगाने शत्रू म्हणावं. आणि भारत एका प्रकारे म्हणजे मोदींच्या नेतृत्वाखालचा भारत अमेरिकेचं लांगुल चालन करताना चीनला शत्रू मानून बसला. याच्यामध्ये चीनचा काहीही हात नाही आहे, चीनची काहीही चूक नाही आहे, भारताची चूक आहे. कारण भारताने परराष्ट्र धोरणात एक ॲग्रेसिव्ह पोश्चरिंग, म्हणजे चीनच्या आरेला कारे किंवा चीनने आरे न करताच कारे असं भारताचं धोरण असल्यामुळे भारताला सगळीकडे शत्रू दिसतात. वस्तुतः चीननी काहीही केलेलं नाही आहे. म्हणजे जे गलवान खोऱ्यात घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला तो भारताने हाणून पाडला. मग त्याच्यामध्ये काही प्रत्यक्ष सीमा नियंत्रण प्रत्यक्ष नियंत्रण रेषेचा जो न आखलेला भाग आहे, दोघांनी वाटतं की ही जमीन आपली आहे, अशा ठिकाणी काही ठिकाणी चीन पुढे आला, काही ठिकाणी आपण पुढे गेलो आणि त्याच्यामुळे भारत आणि चीन यांच्यातले संबंध युद्धापर्यंत ताणले गेले होते. पण त्याच्यात सगळं जग मानतं की जे आगळीक आहे, जी सुरुवात, ज्याला चूक आहे, स्टेटस को बदलण्याचा प्रयत्न आहे, तो चीननी केलेला होता, हे सगळेजण म्हणतात. पण असं असूनही जर राहुल गांधींचे उस्ताद सॅम पित्रोडा यांना वाटत नाही की चीनची याच्यामध्ये काही चूक आहे, उलट भारतच अशा छोट्याशा घटनेचा मोठा त्याचा मोठा अवडंबर माजवतोय आणि आपण अमेरिकेसारखं बघायला नको, आपण अशा प्रकारे कन्फर्न्टेशनिस्ट म्हणजे आपण दुसऱ्याला भिडायला जातो, ते भिडणं योग्य आहे का, हा सवाल त्यांनी उपस्थित केला होता, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. आता एकीकडे त्या उस्तादांचे चेले शागिर्द राहुल गांधी म्हणतात की चीननी भारतात आक्रमण केलं आहे, पण सॅम पित्रोडा दुसरंच बोलतात. त्यामुळे ही शंका मनात येते की राहुल गांधींचे उस्ताद सॅम पित्रोडा नेमके कोणाची चाकरी करतायत किंवा कोणाची बाजू मांडतायत. आत्ता जे सगळे यू एस एडच्या भानगडी बाहेर येत आहेत, कशा प्रकारे यू एस एडच्या माध्यमातून आणि यू एस एडच्या मदतीने हे जे सगळे अमेरिकेतले डावे पुरोगामी संघटना आहेत, त्याच्यामध्ये जॉर्ज सोरोस असेल, रॉकफेलर फाउंडेशन असेल, फोर्ड फाउंडेशन असेल, या सगळ्यांनी पैसे जे भारतासह आशियाई देशांमध्ये पाठवले, मालीसारख्या देशामध्ये तर म्हणतात दहशतवादाला अमेरिकेने यू एस एडचा पैसा दहशतवादी संघटनांना पोचला. आणि याच काळात सॅम पित्रोडा राहुल गांधींसाठी वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये लेक्चर सिरीज आयोजित करत होते. तर राहुल गांधींना कोण लेक्चरला बोलवेल? पण हे सॅम पित्रोडा करत होते, त्याच्या मागे आर्थिक रसद कोणाची होती, त्याच्या मागे पा योजना कोणाची होती, खरं तर या गोष्टीची चौकशी व्हायची गरज आहे. पण सॅम पित्रोडा म्हणतात की चीनकडे अशा प्रकारे तुम्ही संशयाने बघू नका, चीननी काहीही चूक केलेली नाही आहे. चूक जर कोणी केली असेल जर कोणी केली असेल तर ती भारताने केल्या, कारण भारताने खूप ॲग्रेसिव्ह भूमिका घेतली. म्हणजे आपल्याकडच्या पुरोगाम्यांना वाटतंच की कलम तीनशे सत्तरच्या तरतुदी रद्द केल्या, त्या करायला नको होत्या, कारण त्या केल्या आणि एका प्रकारे भारताच्या ताब्यात जो पाकव्याप्त काश्मीर आणि लडाखचा जो तुकडा नाही आहे त्याचं आपण रिऑर्गनायझेशन करण्याचा प्रयत्न केल्यामुळे चीननी हे सगळं घुसखोरीचा प्रयत्न केला वगैरे, म्हणजे त्याच्यातही बेनिफिट ऑफ डाऊट चीनला द्यायला हे लोक तयार आहेत. आता अशा प्रकारचे उस्ताद ज्या राहुल गांधींना लाभलेत, ज्या राहुल गांधींनी आपल्या मातोश्री सोनिया गांधी यांच्यासह आणि चीनचे तेव्हा अध्यक्ष नव्हते पण शी जिनपिंग यांच्यासह काँग्रेस पक्ष आणि चीनच्या कम्युनिस्ट पक्षाच्या सहकार्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या. नेपाळमध्ये राहुल गांधी आपल्या कोणाच्या तरी लग्नाला गेले होते, तेव्हा तिथे चीनी राजदूत किंवा दूतावासातले एक अधिकारी तिकडे त्याच पबमध्ये का बारमध्ये बाजूला उभे असलेले दिसते. या सगळ्या गोष्टी कशाचं तरी सूचक आहेत. पण गमतीचा मुद्दा म्हणजे सॅम पित्रोडांचं नेमकं काय? खरंच हा माणूस एवढा सगळा तज्ज्ञ, संगणक तज्ज्ञ, इंटरनेट तज्ज्ञ, आणखीन दूरधन म्हणजे दूरध्वनी तज्ज्ञ वगैरे आहे का? का हा सगळा बडेजाव आहे? पण या निमित्ताने सॅम पित्रोडा यांनी स्वतः स्वतःची फजिती करून घेतलेली आहे. त्याच्यातनं तुमचं आमचं मनोरंजन मात्र चांगलं होतं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.